पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. जन्मलिया दिवस दिवसे हो लागे काळाची याची ऐसे की वाढती करीती उल्हासे उभविती गुडिया. ग्रंथराज ज्ञानेश्वरी, अध्याय क्रमांक नऊ. जन्मलिया दिवस दिवसे हो लागे काळाची याची ऐसे की वाढती करीती उल्हासे उभविती गुडिया. आजच्या आपल्या या प्रवचनाचा विषय आहे ज्ञानेश्वरी आणि वाढदिवस. जन्मलेल्या दिवसापासून दिवसेंदिवस मनुष्य वरचेवर मृत्यूच्या जवळ जात असतो. मनुष्याच्या आयुष्याची वरचेवर घट होत असते, परंतु तरी देखील मनुष्य या घट दिवसालाच वाढदिवस समजून गुढ्या उभारून मोठ्या थाटामाटाने वाढदिवस साजरा करतो. हे मृत्युलोकीचे वागणे उफराटेच नाही तर काय म्हणावे, असा खेद श्री संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये या ओवीतून व्यक्त करत आहेत. दरवर्षी मनुष्य आपल्या जन्मतारखेला वाढदिवस साजरा करतो. खऱ्या अर्थाने हा वाढदिवस नसून घट दिवस असतो, कारण या दिवशी एका वर्षाने आपले आयुष्य घटते. मग जिथे आपले आयुष्य घटते तो वाढदिवस कसा काय असू शकतो? खऱ्या अर्थाने तो आपला घटदिवसच असतो व तो आपला घटदिवस म्हणूनच साजरा केला पाहिजे. परंतु तरीदेखील लोक या घटदिवसाच्या दिवशी आपला वाढदिवस साजरा करतात व आनंद उत्सव मनवतात. यालाच माऊली मृत्युलोकीचे उफराटे म्हणतात आणि लिहितात, आहा कटा हे ओखटे मृत्युलोकीचे उफराटे, येत अर्जुना जरी अवचटे जन्माला तू. माऊली म्हणतात, जन्मलेल्या दिवसापासून दिवसेंदिवस मनुष्यसारखा मृत्यूच्याच जवळ चाललेला असतो, परंतु तरी देखील लोक गुढ्या उभारून मोठ्या उल्हासाने व हौसेने वाढदिवस साजरा करतात. हे मृत्युलोकीचे उफराटेच नाही म्हणावे तर काय म्हणावे? म्हणूनच माऊली म्हणतात, जन्मल्या दिवस दिवसे हो लागे काळाची याची ऐसे की वाढती करीती उल्हासे उभविती गुडिया.
वाढदिवस या शब्दात शेवट किंवा घट हा शब्द लपलेला असतो. खेडेगावामध्ये ज्वारीचे खळे लावतात. मोडणी संपल्यावर आपण म्हणतो मोडणी वाढली, परंतु मोडणी संपली असे आपण म्हणत नाहीत. खऱ्या अर्थाने मोडणी संपलेलीच असते, परंतु तरी देखील मोडणी संपली असे न म्हणता आपण म्हणतो मोडणी वाढली. त्या वाढली या शब्दात मोडणीचा शेवट असा अर्थ दडलेला असतो. तसे वाढदिवस या शब्दात एक वर्षाचा शेवट अर्थात एक वर्षाची घट असा अर्थ दडलेला असतो. किंवा जसे राग या शब्दाचा अर्थ प्रीती असा उलटा होतो, तसे वाढदिवस या शब्दाचा अर्थ घट व शेवट असा उलटा होतो. म्हणून तो वाढदिवस नसून खऱ्या अर्थाने घट दिवस असतो, कारण काळ एक वर्षाने आपल्या आयुष्याची घट करतो. तरी देखील लोक याला वाढदिवस म्हणतात. हेच मृत्युलोकीचे उफराटे आहे असे ज्ञानोबाराय म्हणतात. मग खरा वाढदिवस म्हणजे काय? तर शारीरिक आयुष्याची भलेही घट होऊ द्या, परंतु पारमार्थिक आयुष्याची वाढ होत राहणे म्हणजेच खरा वाढदिवस होय. म्हणून आपल्या भक्तीमध्ये किंवा प्रभुप्रेमामध्ये वरचेवर वाढ होणे म्हणजेच खरा वाढदिवस होय. म्हणून वाढदिवस म्हणजे शारीरिक आयुष्याची घट, परंतु पारमार्थिक आयुष्याची वाढ होय. जिथे आयुष्याची वाढ होते तोच खरा वाढदिवस होय. शारीरिक आयुष्य तर वाढू शकत नाही, वाढू शकते ते फक्त पारमार्थिक आयुष्यच. म्हणून पारमार्थिक आयुष्याची वाढ म्हणजेच वाढदिवस होय. जो मनुष्य भक्तीमध्ये भगवंताच्या अधिक जवळ जाऊन शेवटी भगवंतच बनतो, तो अमर होतो. त्याचे खऱ्या अर्थाने आयुष्य वाढते व तो वाढदिवस साजरा करण्याचा खरा हकदार असतो. म्हणून माणसाला हे जीवनाचे गणित कळतच नाही. डबक्यातील मासा जसा ते डबके कधीच आटणार नाही असे समजून अगाध डोहात जाण्याची कधी विचारच करत नाही, तसे मनुष्य देखील जणू काय आपले आयुष्य कधी संपणारच नाही अशा आशेवर आत्मस्वरूपाच्या अगाध डोहात जाण्याचा कधी विचारच करत नाही. आणि म्हणून ज्ञानोबाराय लिहित आहेत, अल्पोदकीचा मासा ही नाटी आयशी आसा, न वचेची का जैसा अगाध डोहा.
मनुष्य एकदा का आत्मस्वरूपाच्या अगाध डोहात गेला की तो भगवंताचा सोयरा होतो, मित्र होतो, अर्थात भगवंतच होतो. मग जो भगवंताचा मित्र व सोयरा होतो तो पुन्हा तिथून पुढे सोयरिकेच्या व्यवहारास कायमचाच मुकतो. त्याला पुन्हा देहपातळीवर कोणाची सोयरीक करावी लागत नाही व देहपातळीवर पुन्हा वाढदिवसही साजरा करावा लागत नाही, कारण त्याला पुन्हा देहच लाभत नाही. अर्थात ती व्यक्ती मुक्त होऊन जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून बाहेर पडते. आणि म्हणून ज्ञानोबाराय लिहितात, हे असो विस्मोदातारा, तू होसी जयाचा सोयरा, सोयरिकीच्या व्यवहारा मुकेची तो. म्हणून जीवन जगताना पांडुरंगाशी सोयरीक जोडण्याचा प्रयत्न करा. मग तुम्ही खऱ्या अर्थाने वाढदिवस साजरा करण्याचे हकदार व्हाल व पुढे चालून शारीरिक पातळीवर तुम्हाला ना कोणाची सोयरीक ना वाढदिवसही असेल. म्हणून ज्याने पांडुरंगाशी सोयरीक जोडली तो मुक्त व संत असतो व फक्त तोच वाढदिवस साजरा करण्याचा हकदार असतो. याचाच अर्थ वाढदिवस साजरे करण्याचे हकदार फक्त संत व भगवंत आहेत, इतर कोणीही नाही. वाढदिवस म्हणजे जन्मदिवस. जन्मदिवसास जयंती असे म्हणतात व जयंती ही फक्त संत व भगवंत यांचीच साजरी केली जाते, इतर कोणाचीही नाही. म्हणून जो पांडुरंगाचा सोयरा अर्थात संत असतो फक्त तोच वाढदिवस साजरा करण्याचा अधिकारी असतो. म्हणून संत व भगवंत यांची जयंती अर्थात वाढदिवस असतो व साधारण मनुष्याचा घटदिवस असतो. संतांनी ज्या दिवशी जन्म घेतला तो वाढदिवस किंवा जयंती असते व संतांनी ज्या दिवशी देह ठेवला ती पुण्यतिथी असते. म्हणून वाढदिवस अर्थात जयंती व पुण्यतिथी फक्त संतांचीच असते, साधारण मनुष्याची नाही. संतांचा वाढदिवस अर्थात जयंती व पुण्यतिथीच्या दिवशी आपण संतांचा नामजप व संतांची तीर्थयात्रा केल्यास आपणास अगणित पुण्यप्राप्ती होते, म्हणून त्यास पुण्यतिथी असे म्हणतात. जीवन जगताना मनुष्याने सारखा विचार करावा की मी कोण आहे, कुठून आलो आहे, कशाकरता आलो आहे व मला कुठे जायचे आहे. या प्रश्नाचे एकच उत्तर आहे व ते म्हणजे मी भगवंताचा अंश आहे व मला भगवंतामध्ये मिसळण्यासाठी पुढे पुढे धावायचे आहे.
जशी नदी ही समुद्राचा अंश असते व ती समुद्राला मिळण्यासाठीच पुढे पुढे धावत असते, तसे मी विश्वव्यापी आत्मस्वरूप वासुदेव श्रीकृष्णाचा अंश आहे व मला या आत्मस्वरूप वासुदेव श्रीकृष्णामध्ये मिसळण्यासाठी पुढे पुढे धावायचे आहे असे प्रत्येकाने ठरवावे. सध्या मी या देहात म्हणजे त्या माशासारख्या डबक्यात आहे, परंतु मला आत्मस्वरूप वासुदेव श्रीकृष्णरूपी अगाध डोहात जाऊन मिसळायचे आहे. या दिशेने ज्याची घोडदौड असते फक्त तोच खऱ्या अर्थाने वाढदिवस साजरा करण्याचा हकदार असतो व हा वाढदिवस पारमार्थिक पातळीवरचा असतो. आणि म्हणून ज्ञानोबाराय म्हणतायत की मी तो वासुदेव तत्वता कळो येईल विचारिता. परंतु सध्या लोक देह पातळीवर वाढदिवस साजरे करू लागले आहेत. जसे एखाद्या मनुष्यास सुळावर द्यायचे असेल तर तो मनुष्य जसजसा सुळाच्या जवळ येईल तसतसा त्याचा मृत्यू जवळ येतो. तसेच जसजसे काळ आपल्या आयुष्याचे एक एक वर्ष करून अनेक तुकडे खाऊन जातो तेव्हा आपलाही मृत्यू वरचेवर जवळ येतो. वरचेवर आयुष्य कमी होणे म्हणजे मनुष्य मृत्यूच्या वरचेवर जवळ जाणे होय. यात आयुष्याची घट होत चालली आहे व लोक याला वाढदिवस म्हणतात. हेच तर मृत्यूलोकीचे उफराटे आहे. प्रतिवर्षी काळ आपल्या आयुष्याचा एक वर्षरूपी तुकडा खाऊन जातो. त्या दिवशी आपण रडावे व खेद व्यक्त करावा की माझे एक वर्षाने मरण जवळ आले व अद्यापही मला भगवतप्राप्ती न होता माझे आजपर्यंतचे आयुष्य व्यर्थ गेले. परंतु असा खेद न मानता मनुष्य त्या दिवशी गुढ्या उभारून मोठ्या थाटामाटात वाढदिवस साजरा करतो. हेच तर मृत्यूलोकातील लोकांचे उलटे विचार व उलटे डोके आहे. जुन्या काळी लोक गुढ्या उभारून वाढदिवस साजरा करत होते. आता मेणबत्त्या लावून व केक कापून साजरा करतात, एवढाच फरक झाला आहे. अमरपट्टा घेऊन आल्याच्या थाटात हे लोक वावरतात. त्यांना मृत्यूचे स्मरण का होत नाही? हे लोक एवढे निवांत कशाच्या जीवावर राहतात? हा प्रश्न माऊलींना पडतो. म्हणून माऊली म्हणतात, येथील चंद्राला क्षयरोग झाला आहे. येथे सूर्य उगवतो तो फक्त मावळण्यासाठीच, तसे इथे मनुष्य जन्मतो तो फक्त मरण्यासाठीच. जी माणसे येथून जातात ते इतके कायमचेच जातात की त्यांचे पुन्हा परतून पाऊल माघारी पडत नाही.
मृत्यूलोकातील अनित्यता सांगत बसले तर ब्रह्मदेवाचे आयुष्य कमी पडेल, इतकी मृत्यूलोकातील प्रत्येक वस्तू अनित्य आहे. या मृत्यूलोकात सुखाचा लवलेश नाही. देह काळाच्या तोंडात पडलेले आहेत. मृत्यू आईच्या उदरात गर्भाला शोधत जातो व मारून टाकतो. मग गर्भ गर्भाबाहेरच्यांची काय कथा? फुटक्या नावेत बसून प्रवास करणारा मनुष्य जसा निवांत राहू शकत नाही, तसे मृत्यूलोकातील अनेक संकटे व विघ्ने पाहून मृत्यूलोकातील माणसाने सुद्धा निवांत राहू नये व त्याने भगवत प्राप्तीसाठी भगवंतास भजावे असे माऊलींना वाटते. परंतु तरी देखील ही माणसे भगवंतास भजत नाहीत. मग भगवंतास न भजता ही माणसे कशाच्या बळावर एवढी निवांत आहेत हा प्रश्न माऊलींना पडतो. त्यांच्या या निवांतपणाचे माऊली कौतुक व आश्चर्य व्यक्त करतात आणि यालाच मृत्यूलोकीचे उफराटे म्हणतात. आणि म्हणूनच माऊली लिहित आहेत, ऐसी लोकीची जिये नांदणूक, तिथं जन्मले अथी जे लोक, तयांचे निश्चिंतीचे कौतुक दिसत असे. आपले संगती सोबती एक एक करून सर्वजण मरत आहेत व आपल्याला सोडून जात आहेत. दिवशी आपणही मरू याचे स्मरण मनुष्याला काय येत नसावे. मनुष्य एवढा कशाच्या बळावर निवांत बसतो हेच कळत नाही. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतायत की चालले सांगाती काय मानिली निश्चिंती. मनुष्याला सध्या एकच धुंद आहे व ती म्हणजे पैसा कमावण्याची. या पैसा कमावण्याच्या धुंदीमुळे मनुष्य सारखा ताणतणावाखाली जीवन जगतो व नाना प्रकारच्या रोगांचा शिकार बनून एके दिवशी अचानक मरतो व आपले आयुष्य कमी करून घेतो. येथे मनुष्य अधिक पैसा कमवला म्हणून जिंकला का मनुष्य अकालीच मेल्यामुळे त्याचे आयुष्य त्यानेच कमी करून घेतले म्हणून तो हरला, याचे उत्तर तुम्हीच शोधा व मला कळवा. पैसा कमवण्यात जेवढे दुःख असते त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने दुःख पैसा सांभाळण्यात असते. मनुष्याला हृदयविकाराचा झटका आला तर एकदाच त्याच्या छातीत वेदना होतात, परंतु पैशाच्या रक्षणात मनुष्याच्या छातीमध्ये दररोजच वेदना होत असतात. आणि म्हणून नाथ महाराज भागवतामध्ये लिहितात, रात्रंदिवस हृदयरोग हा जीवी. सध्या तर देह पातळीवरील वाढदिवस चक्क रस्त्यावर येऊन पोहोचले आहेत. डिजिटल बॅनर्स डिजिटल बॅनर्स लावून भपकेबाज वाढदिवसाची जाहिरात केली जाते. वाढदिवसाच्या निमित्ताने विविध खेळांची सामने आयोजित केली जातात. दूरदर्शनावर वाढदिवसाची जाहिरात दिली जाते. या लोकांना हे का कळत नसेल की हा वाढदिवस नसून घटदिवस आहे. मृत्यू क्षणाक्षणाने वर्षावर्षाने आपल्या जवळ येऊ लागला आहे.
देह हा मृत्युरूपी कावळ्यास उतरून टाकलेला बळी आहे. माशीला पंख फडफडायला जेवढा वेळ लागतो तेवढ्या एका क्षणात देह पडतो, याची प्रत्येकाला जाणीव असणे आवश्यक आहे. आणि म्हणून ज्ञानोबाराय लिहित आहेत, माशी पाखू पाखडे तव हे सरे. देह पातळीवर जगणारी माणसे अतिशय भित्री असतात. त्यांना मरण हा शब्दसुद्धा कानाने ऐकवत नाही. जसे की एखाद्यास तू मर असे जर कोणी म्हणाले तर ते त्यास सहन होत नाही व मनुष्य मेल्यावर मात्र मोठमोठ्याने रडतात. परंतु या जन्ममृत्यूच्या निवृत्तीचा उपाय मनुष्य शोधत नाही व असलेले आयुष्य व्यर्थ जात आहे हे त्यास मूर्खपणाने कळत नाही. हेच मृत्युलोकीचे उफराटे आहे. आणि म्हणून ज्ञानोबाराय लिहित आहेत, अगा मर हा बोल न सहाती आणि मेलिया तरी रडती, परी असते जात न गणिती गहीसपणे. जसे एखाद्या डबक्यात पाय ठेवला की त्या डबक्यातील पाणी हलते, अर्थात थरथर कापते, तसे शरीर पातळीवर जगणारे अज्ञानी लोक मृत्यूच्या किंवा इतर कोणत्याही भयाने थरथर कापतात. आणि म्हणून ज्ञानोबाराय लिहित आहेत की पावो सुदले सवे जसे थिल्लर कालवे, तैसा भयाचे निनावे गजबजे जो. परंतु परमार्थिक पातळीवर जगणारा मनुष्य मृत्यूच्या भयाने घाबरत नाही. जसे फळ कच्चे असते तेव्हा ते आतून कोवळे व बाहेरून निबर असते, परंतु जसजसे फळ परिपक्व होत जाईल तेव्हा तेच फळ आतून बियासेत निबर होते व बाहेरून कोवळे बनते. त्याप्रमाणे जसे वय वाढेल तसे परमार्थिक मनुष्याचे मन आतून निबर होते व शरीर बाहेरून कोवळे होते. मन आतून निबर अर्थात बलवान होणे म्हणजे अभय होय. हीच परमार्थिकाची खरी ओळख असते. परमार्थिक मनुष्य मृत्यूला घाबरत नाही, कारण ज्या मनुष्याने आपली बुद्धी हरिनामामध्ये स्थिर केली आहे त्या मनुष्यास मृत्यूने अर्थात देहाच्या वियोगाने भय वाटत नाही. आणि म्हणून ज्ञानोबाराय लिहित आहेत, जया जाणीवेची निवेगे मी अधियज्ञ दृष्टी रिगे, ते तनुचे निवियोगे विरेह न होती. एकदा चित्त्याने आत्म्यास वरले की मग देह आहे की गेला याची कोण फिकीर करतो. म्हणून ज्ञानोबाराय लिहित आहेत, जे नाना गती पावते ते चित्त वरील आत्मयाते, मग कवन आठवी देहाते गेले की आहे, तेवी सदाभ्यासे निरंतर चित्ताची चित्ताशी परमपुरुषाची मोहर लावी मग शरीर असो अथवा जावो. नामदेव महाराजही म्हणतायत, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो.
देह पातळीवर जगणारा मनुष्य वाढदिवसाच्या दिवशी आपले आयुष्य वाढवण्यासाठी असंख्य लोकांकडून शुभेच्छा व आशीर्वाद गोळा करत असतो. परंतु अशाने का आयुष्य वाढते? तर नाही. याउलट परमार्थिक पातळीवर जगणारा मनुष्य आपले चित्त भगवंताच्या नामात स्थिर ठेवून चित्ताने आत्म्यास वरतो व मृत्यूला हसत हसत आपल्या गळ्याला लावण्याची तयारी ठेवतो. कारण मरणारे शरीर असते, आत्मा नाही याची त्याला पूर्ण खात्री असते. म्हणून आपले मन हरिनामामध्ये स्थिर करा. मग मनुष्याची शारीरिक आसक्ती हळूहळू सुटत जाते व मनुष्य पारमार्थिक पातळीवर जगू लागतो. मग तो भगवत प्राप्तीच्या दिशेने वाटचाल करतो व एके दिवशी भगवंतच बनून अमर बनतो व व आपल्या आयुष्याची कायमचीच वाढ करून घेतो. म्हणून फक्त तोच वाढदिवस साजरा करण्याचा हकदार ठरतो, कारण जिथे आयुष्याची वाढ होते फक्त तोच वाढदिवस असतो. शारीरिक आयुष्य तर वाढू शकत नाही, उलट कमी होते. वाढू शकते ते फक्त पारमार्थिक आयुष्यच. म्हणून पारमार्थिक आयुष्याची वाढ म्हणजेच वाढदिवस होय. परंतु सध्या माणसं गडदिवसालाच वाढदिवस म्हणू लागली आहेत. प्रतिवर्षी आपली वाढ म्हणजे प्रतिवर्षी आपल्या आयुष्याची घटच असते. हे मनुष्यास का समजत नाही असा असा प्रश्न माऊलींना पडतो. प्रत्येक क्षणाक्षणाला काळ आपले आयुष्य खात आहे व आपण मृत्यूच्या अधिक जवळ जात आहोत याचे लोकांना भान राहत नाही व भगवत प्राप्तीबद्दलची मनुष्याची विवेक जागृती होत नाही, याची माऊलींना खंत वाटते. जन्मलेल्या दिवसापासून दिवसेंदिवस मनुष्य वरचेवर मृत्यूच्या जवळ जात असतो. मनुष्याच्या आयुष्याची वरचेवर घट होत असते, परंतु तरी देखील मनुष्य या घट दिवसालाच वाढदिवस समजून गुढ्या उभारून मोठ्या थाटामाटाने वाढदिवस साजरा करतो. हे मृत्यूलोकीचे वागणे उपराटेच नाही तर काय म्हणावे, असे ज्ञानोबाराय म्हणतात. आणि म्हणूनच ज्ञानोबाराय खेदपूर्वक या ओळीमध्ये लिहित आहेत की जन्मल्या दिवसे दिवसे हो लागे काळाची याची ऐसे, की वाढती करीती उल्हासे उभविती गुडिया. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. आता विश्वात्मके देवे येणे मागेज्ञ तोषावे, तोषो निमज द्यावे पसाय दान हे.